राधानगरी तालुक्यातील कवलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा पोलीस संरक्षणामध्ये पार पडले अनेक विकासकामाच्या विषयांवर सभेमध्ये चर्चा झाली तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिकाला झालेली मारहाण चुकीची आहे यासाठी संबंधित सदस्यांचे सदस्य पद रद्द करावे असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज मारुती देवालयात सभेचे विषयाचे वाचन ग्रामसेवक शिवाजी आर्डे यांनी केले यामध्ये घरकुल योजना विषयावर चर्चा झाली घरकुल योजनेचा सुरू असलेला सर्वे घाई गडबडीने होत आहे याबाबत मुदत वाढ मिळावी असे ठरावाच्या माध्यमातून शासनाला पोहोचावे असे दशरथ पाटील यांनी सांगितले तर गेल्या दोन दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिकाला ग्रामसेवक यांच्यासमोर विद्यमान सदस्यांनी केलेले मारहाण ही निंदनीय आहे अशी प्रवृत्ती थांबवण्यासाठी विद्यमान सदस्यांची सदस्यपद रद्द करावे अशा मागणीचा ठराव करण्याची मागणी महेश पाटील यांनी केली याला दौलत पाटील आणि उत्तम चव्हाण यांनी अनुमोदन देत सभागृहाने सर्वानुमते मंजुरी दिली तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपले कामकाज नियमित सुरू करावे असे आवाहन नागरिकांनी केले या सभेसाठी सदस्य उपस्थित असल्याने त्यांच्या बाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली त्या ग्रामसभेसाठी महिला व ग्रामस्थ तसेच युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही सभा पोलीस संरक्षणामध्ये पार पडली उपस्थित ग्रामस्थांचे आभार सूरज पाटील यांनी मानले